मित्रांनो नमस्कार. मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजनाचे पैसे एक करोड पस्तीस लाख लाभार्थी महिलांच्या खात्यात मागच्या चार दिवसात जमा झाले. अजून अनेक महिला आहेत, त्यांच्या अर्ज अप्रुव्हल म्हणजेच मंजूर झालेला आहे, तरी पण त्यांच्या खात्यात अजूनपर्यंत पैसे जमा झाले नाही. राज्य सरकारकडून घोषणा केलेली तारीख सतरा ऑगस्ट दोन हजार चोवीस गेल्यानंतरही खात्यात पैसा जमा न झाल्यामुळे त्या महिलांच्या मनात शंका वाटू लागलेली आहे की त्यांच्या खात्यात पैसा जमा होणार की नाही. पण मित्रांनो, ज्या महिलांचे अर्ज मंजूर झालेले आहेत तर त्या महिलांच्या खात्यात शंभर टक्के पैसे जमा होतीलच. पण तुमच्या आधार कार्ड बँकेला लिंक असणे गरजेचे आहे. त्यासाठी तुम्ही तुमच्या मोबाईलवरूनसुद्धा आधार कार्ड बँकला लिंक आहे किंवा नाही हे चेक करू शकता. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर चला मित्रांनो, आधार कार्ड बँकला लिंक आहे किंवा नाही ते पुढीलप्रमाणे मोबाईलद्वारे चेक करूया. सर्वप्रथम तुमच्या मोबाईलवर गुगल ओपन करून माय आधार टाईप करून क्लिक करा. त्यानंतर या पेजवर आल्यानंतर आधार कार्ड लिंकिंग स्टेटस या ऑप्शनवर क्लिक करा. त्यानंतर तुमच्यासमोर असा पेज ओपन होईल. इथे लॉग इन ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुमचा आधार कार्ड नंबर इथे टाईप करा. टाईप केल्यानंतर इथे कॅप्चा कोड जो आहे तो इथे जसा आहे तसा टाईप करा. त्यानंतर तुमच्या आधार कार्डवर तुमचा जो मोबाईल नंबर लिंक आहे त्याच मोबाईल नंबरवर एक ओ टी पी येईल, तो इथे टाईप करा. नंतर लॉग इन ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर हा पेज तुमच्यासमोर येईल. नंतर इथं बँक सीडिंग ह्या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर या पेजवरती तुमच्या बँक स्टेटस ओपन होणार. या पेजवर तुमच्या आधार कार्ड नंबर, कोणत्या बँकेला तुमचा आधार कार्ड लिंक आहे त्या बँकेचे नाव आणि इथे सर्वात महत्त्वाचे म्हणजे बँक सीडिंग ॲक्टिव्ह आहे किंवा नाही हे गरजेचे आहे. जर इथे ॲक्टिव्ह नसेल तर तुम्हाला पैसे मिळणार नाही, तर इथे ॲक्टिव्ह असणे गरजेचे आहे. इथे तुम्ही आधार कार्ड ज्या तारखेला अपडेट केलेले आहे ते तारीख इथे दिलेली आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हाला तुमच्या मोबाईलद्वारे तुमच्या आधार कार्ड बँकला लिंक सीडिंग आहे किंवा नाही हे अशा प्रकारे चेक करता येईल. तर हे होते मित्रांनो तुमच्यासाठी महत्त्वाची आणि कामाची माहिती. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र मित्रांनो.